नमस्कार, मी Rahul Kulkarni. एका पॅटर्नची, कारण आपण बीड पॅटर्नची खूप चर्चा झाली, शिक्षणामध्ये लातूर पॅटर्न आहे त्याचा गौरवानं उल्लेख होतो, बीड पॅटर्नचा मात्र तसा काही उल्लेख होत नाही. पण जे काही फलटणमध्ये सुरू आहे ते बघितल्यानंतर फलटण पॅटर्नची चर्चा व्हायला पाहिजे असं दिसतंय, कारण त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. व्यवस्थेतल्या प्रत्येक घटकांचा कसा गैरवापर होतो असं आता हळूहळू यातनं स्पष्ट होतंय. पण तुम्हा सगळ्यांना उत्सुकता लागली असेल की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांचा तपास कुठपर्यंत आलाय, तर ती एक इनसाइड स्टोरी मी तुम्हाला सांगतो. आणि हाही प्रश्न पडला असेल की डॉक्टरांनी पोलिसांच्या विरोधामध्ये जी तक्रार दिली होती की मला फिट आणि अनफिट सर्टिफिकेट देण्यासाठी दबाव आणला जातो आहे, तर त्याबद्दलचे पण महत्त्वाचे तपशील आता माझ्याकडे हाती आलेले आहेत. सगळ्यात मही-, महत्त्वाची बाब म्हणजे डॉक्टरांचे आणि दोन आरोपी गोपाळ बदने आणि प्रवीण बनकर ह्या तिघांचे आपापसात संबंध होते हे आता प्राथमिक प्राथमिक तपासामध्ये उघड झालेलं आहे. त्यांचे डिजिटल एव्हिडन्सेस पोलिसांकडे सापडले, त्याच्यामध्ये त्यांची आपापसात चॅटिंग होती. त्या चॅटिंगमध्ये काय आहे त्याचे तपशील काही प्रमाणात जरी मला माहिती असले तरी तपासाचा तो भाग असल्यामुळे मी ते सांगणार नाही. परंतु महत्त्वाची गोष्ट आहे की प्रायमरी पोलिसांना ह्या तिघांच्या संबंधाची माहिती हाताशी लागलेली आहे. हा जो दावा केला रुपाली चाकणकर यांनी की मार्च नंतर गोपाळ बदने आणि डॉक्टरांमध्ये संवादच नव्हता, तर त्याच्यामध्येही थोडंसं मला असं वाटतं की ही जरा घाई झालेली आहे त्यांच्याकडनं, किंवा कदाचित असं असेलही, पण या प्रकरणामध्ये हे तिघं आपापसामध्ये संपर्कात होते असं दिसतंय. त्याचं स्वरूप काय होतं हे माहिती नाही, कारण जेव्हा प्रशांत बनकरच्या बहिणीची मी मुलाखत केली तेव्हा त्यांनी असा दावा केला होता की प्रशांतला डॉक्टरांनी पंधरा दिवसापूर्वी प्रपोज केलं होतं आणि त्याच्यानंतर दोघांचे संबंध बिघडले की प्रशांतनी ते त्या प्रपोजला नकार दिला, प्रशांतची इच्छा नव्हती डॉक्टरांबरोबर लग्न करायची. आणि जरी डॉक्टर ह्या कुटुंबातल्या सदस्य झालेल्या असल्या तरी सुद्धा त्यांच्याबरोबर पुढच्या गोष्टी लग्नापर्यंतच्या पुढे घेऊन जाण्यामध्ये कुटुंबियांना रस नव्हता. आणि त्यामुळं असं दिसतं आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये या कुटुंबाचे संबंध हे डॉक्टरांबरोबर ताणले गेलेले होते. कारण जेव्हा दिवाळीच्या सणामध्ये या डॉक्टरांची तिथे फोटो कुटुंबांच्या बरोबर काढले गेले त्यावेळेला त्या फोटो काढण्यावरून वाद निर्माण झाला आणि त्याच्यातनं असं दिसतं आहे की दोघांमध्ये बिलकुल एकमेकांशी ते बोलतही नव्हते. आता प्रश्न दुसरा निर्माण झाला की ह्या सगळ्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती डॉक्टर मध्यरात्री दीड वाजता त्या लॉजमध्ये का गेले? आता त्याच्यात पोलीस तपास करतायत की ज्या डॉक्टराची स्वतःची खोली आहे, जी रेंटनी घेतलेली रूम आहे, चार हजार रुपयाचा रेंट डॉक्टर देत होत्या, दोन रूम होत्या त्यांच्या आणि जवळपास कुटुंबातल्या सदस्यासारखंच त्यांचं वागणं होतं, तरी सुद्धा डॉक्टरांनी दीड वाजता ते हॉटेल का गाठलं? आता त्याच्यावरती तपास सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टरांनी पोलिसांच्या विरोधामध्ये जी तक्रार दिली होती त्याचं पुढं काय झालं की फिट अनफिट सर्टिफिकेटवरून, तर त्याच्या संदर्भात पण माझ्याकडे अपडेट माहिती आहे की या संदर्भामध्ये डॉक्टरांची तक्रार आणि पोलिसांची तक्रार ह्या दोन्ही बाजूने चौकशी झाली. ऑगस्ट महिन्यामध्ये डॉक्टर आणि पोलीस यांच्यात समेट झाला आणि त्याच्यानंतर आपण कुणीही एकमेकांच्या विरोधात तक्रार करायची नाही असं ठरलं. आणि डॉ साताऱ्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांचा दावा आहे की त्यानंतर फिट अनफिट सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये एकही तक्रार आली नाही. जर याचा लसावी काढायचं ठरलं तर काय आहे, तर पोलिसांच्या तपासाचा आणि त्यानंतरच्या स्पष्टीकरणाचा भाग असा आहे की डॉक्टरांनी जी आत्महत्या केली ती फिट अनफिट सर्टिफिकेटवरून केलेली नाहीये, तर ती आत्महत्या त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात घडलेल्या घटनेवरून केलेली आहे. हे मी फक्त प्राथमिक तपासातलं सांगतोय. आता ज्या फलटण पॅटर्नची चर्चा आपल्याला करायची आहे, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो कमी अधिक प्रमाणामध्ये हा पॅटर्न महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्याच तालुक्यात आहे. आणि खात्रीनं सांगतो की तिथला स्थानिक आमदार, तिथला स्थानिक खासदार हा ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाचे लोक, मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, आज जे महाराष्ट्राला ज्ञान देत आहेत त्यांचे लोकप्रतिनिधी काही अत्यंत कमी अपवाद वगळता महाराष्ट्रात सगळीकडे हे तेच करतायत. फोन उचलायचा, फोन करायचा प्रत्येक कार्यालयामध्ये आणि कार्यालयात आपल्याला हव्या तशा पद्धतीच्या गोष्टी करून घ्यायच्या. तर हा जो फलटण पॅटर्न आहे त्याच्यामध्ये आत्ता जरी तुषार दोशी सांगत असले की फिट आणि अनफिट सर्टिफिकेट हा विषयच नाहीये, पण मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की हा एक पॅटर्न महाराष्ट्राला आता कळलाय. आणि मला असंख्य डॉक्टरांचे फोन येत आहेत, मेसेजेस पाठवत आहेत की खोटे पीएम रिपोर्ट्स बनवून घेणं, त्याच्यासाठी फिट अनफिट सर्टिफिकेट तयार करणं हा रेग्युलर पॅटर्न आहे आणि हा अक्रॉस महाराष्ट्रातल्या बहुतेक भागामध्ये चालतो. सत्ताधारी घटक पक्षाचे आमदार, विरोधी पक्षाचे आमदार सुद्धा तेच करतात आणि मग ते फोन उचलून सांगतात. आता ह्याच्यामध्ये आणखीन एक पॅटर्न आहे, तीनशे सत्याहत्तर केसेस, किती? तीनशे सत्याहत्तर केसेस एकट्या बीड जिल्ह्यातल्या आरोपींच्या विरोधामध्ये फलटणमध्ये रजिस्टर्ड झाल्यात असा दावा केलाय सुषमा अंधारे यांनी. आणि मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये तथ्य असेल, कारण बीड जिल्ह्यातनं जे ऊसतोड मजूर येतात त्या ऊसतोड मजुरांच्या टोळ्यांसाठी काही पैसे ॲडव्हान्सेस म्हणून दिले जातात आणि त्याच्यातनं ते व्यवहार नीट न होणं वगैरे असे प्रकार होतात. मग काय करायचं, तर त्याच्या विरोधामध्ये त्यांना गुन्हे दाखल करायचे आणि त्यांना कधी कारखान्याचीच माणसं पाठवून, कधी पोलिसांना पाठवून त्यांना घेऊन यायचं आणि ते गुन्हे दाखल करायचे. बऱ्याच वेळेला बीड जिल्ह्यात गेलेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या सोबत सुद्धा गैरवर्तन घडल्याचे प्रकार आहेत. त्याचा अर्थ सगळा बीड जिल्हा चुकीचं वागतो असा नाही किंवा विशिष्ट समाज चुकीचा वागतो असं नाही, पण ही वस्तुस्थिती आहे की टोळ्यांचे पैसे घेताना मोठ्या अडचणी होतात. पण तरी सुद्धा तीनशे सत्याहत्तर गुन्हे एका विशिष्ट काळामध्ये दाखल होणं हा खरा फलटण पॅटर्न आहे. म्हणजे जे कुठले पोलीस असतील तिथले एक राहुल धस नावाचे एक डीवायएसपी, त्यांचं नाव सातत्यानं चर्चेत येत आहे की धस यांच्या काळामध्ये पोलीस स्टेशनमध्ये अनागुंदीच होती. म्हणजे जे सत्ताधारी तेव्हाचे असतील ते किंवा तिथले लोकप्रतिनिधी असतील ते, त्यांना जे हवं तेवढंच काम मिस्टर धस करत होते असा आरोप सुषमा अंधारे यांनी केला.
आता हे आगवणींची एक केस आता समोर आली आहे. मी आगवणींची पण माहिती घेतली की ह्या गृहस्थानी भारतीय जनता पार्टीच्या कडनं विधानसभेची निवडणूक लढलेली आहे. त्यांची एक वखार होती, तिथे स्टील कारखाना, स्टीलच्या संदर्भातला काहीतरी कारखाना होता. पण हे गृहस्थ सुद्धा काही क्लीन नाही आहेत. यांची पण अनेक लोकांना त्यांनी एकच जमीन गहाण ठेवून, बँकांना एकच जमीन गहाण ठेवून अनेक लोकांना त्यांनी फसवलं. पण इथे पॅटर्न काय की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्या दोन जुळ्या मुलींचा जो व्हिडिओ रुग्णालयातनं व्हायरल झाला की खासदार साहेब तुम्ही थांबवा, हे निंबाळकरांना उद्देशून केले त्यांनी, तर तिथे असं दिसत आहे की एका पाठोपाठ एक त्यांच्यावरती केसेस दाखल झाल्यात आणि त्यांनी मुळात त्यांची स्वतःची तक्रार रणजित सिंह निंबाळकर यांच्या विरोधामध्ये होती. ते व्यावसायिक भागीदार होते, त्यांचे आर्थिक व्यवहार होते असं त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं गेलं. हा एक वेगळा फलटण पॅटर्न आहे की जर आपला विरोधक असेल, आणि मला असं दिसतं की तिथे वेगळ्या पद्धतीचं निंबाळकर निंबाळकरातलं खुनशी राजकारण आहे. एकमेकांच्या विरोधामध्ये ते शड्डू ठोकून आहेत. सत्य कोणाचं असत्य कोणाचं हा भागच नाही, पण तिथे एक प्रकारचं खुनशी राजकारण निश्चितपणे सुरू आहे. आठवा, मध्यंतरी आता जे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत श्री जयकुमार गोरे यांच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. एका महिलेने त्यांच्या संदर्भात मला चुकीच्या पद्धतीची मागणी केली आणि नंतर तीच महिला ही खंडणी घेताना अटक झाली. त्यानंतर तुषार खरात हे जे पूर्वी लोकसत्ता आणि दैनिक सकाळला काम करणारे पत्रकार होते त्यांना सुद्धा अटक झाली आणि त्यानंतर जवळपास शंभरपेक्षा अधिकचे दिवस ते कोठडीमध्ये होते. तेव्हाही हेच म्हटलं गेलं होतं की तिथे सगळ्या पद्धतीच्या यंत्रणाचा वापर सुरू आहे. पण याचा अर्थ त्या याच्यामध्ये त्या महिलेचं जे वर्तन होतं, ती स्वतःच पैसे घेताना पकडली गेली, म्हणजे ती पण काही क्लीन आणि नीट नाही हे प्रायमा फेसी दिसतंय. तर हा फलटण पॅटर्न आहे. कितीतरी नवीन गोष्टी अशा घडतात, म्हणजे पोलीस स्टेशनचा पूर्णपणे गैरवापर करायचा, खोट्या केसेस दाखल करायच्या, खोट्या केसेसमध्ये राजकीय विरोधकांना अडकवायचं. आणि ह्या आगवणीच्या केसमध्ये त्या कुटुंबावरती एक नाही दोन नाही सत्तावीस केसेस झाल्या आणि त्यातल्या ज्या जुळ्या बहिणी आहेत त्यांनी विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्या आगवणीने पण पोलीस कोठडीमध्ये, म्हणजे आता तो न्यायालयीन कोठडीत असतील, त्यांनी तिथे आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आज त्यांच्या मिसेसनी प्रसार माध्यमांना ह्यातल्या बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आणि त्यांचा सगळा रोख हा रणजित नाईक निंबाळकर यांच्याकडे आहे. म्हणजे रणजित नाईक निंबाळकर यांचं एक दहशतीचं तिथं साम्राज्य आहे अशा पद्धतीचा तो आरोप आहे. भलेही श्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना काल पूर्णपणे क्लीन चिट दिली की या सगळ्या प्रकरणामध्ये रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव आणणं म्हणजे ते राजकारण आहे. मला एवढंच सांगायचं की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये असं दिसतं आहे की एक वेगळ्या पद्धतीचा पॅटर्न, फलटण पॅटर्न नावाने तो समोर येतोय. Misuse of police station, misuse of all the government agencies, त्याच्यामध्ये विरोधकांचं आणि सत्ताधाऱ्यांचं आपापसातलं खुनशी राजकारण, त्या राजकारणाला बळी पडत असलेले लोक आणि दुर्दैवाने ह्या सगळ्यातनं फिट अनफिट सर्टिफिकेटचा जो नवा पॅटर्न महाराष्ट्राला कळला तो. मला तुम्हाला यातले प्रत्येक बारकावे समजावून सांगताना एवढंच सांगायचं की महाराष्ट्राची तुलना आता तुम्ही बिहार, उत्तर प्रदेश बरोबर करू नका. ती राज्य खूप पुढं गेली आहेत. त्यांच्या आर्थिक विकासाचे गोडवे काही वर्षानंतर आपल्याला गावे लागतील अशी स्थिती आहे. आणि आपला मात्र जो प्रवास आहे तो इथून इथून असा वर जायच्या ऐवजी तो असा खाली चाललेला आहे. थांबूया आपण इथे.